Cardiac rehab specialist. तुम्हा सर्वांची दिवाळी कशी गेली आहे? <laughs> छान झालीच असेल दिवाळी, त्यात काय पॉईंटच नाही. <clears throat> Hello, okay, some technical error दाखवत आहे मला, एकच मिनटं हां. ओके, ठीक आहे. सो दिवाळी छान झाली असेल सगळ्यांची. आता आपल्याला पुन्हा जे आहे दिवाळीनंतरचं चेकअप्स हे काय केले पाहिजेत आणि हे चेकअप्स कोणी केले पाहिजेत, का केले पाहिजेत, ह्याच्याबद्दल आज आपण ह्या लाईव्ह सेशनमध्ये बोलणार आहोत. दरवर्षी आम्हाला दिवाळीनंतर बरेच पेशंट्स मेसेजेस करून किंवा फोन करून हेच विचारतात की दिवाळीत खूप खाणं झालं आहे, खूप फिरणं झालं आहे, आता कोणते चेकअप्स केले पाहिजेत, ब्लड चेक करू का, BP check करू का, शुगर चेक करू का, असे बरेचसे मेसेजेस दिवाळीनंतर येतात. आणि म्हणूनच म्हटलं की आज आपण ह्याच विषयावरती लाईव्ह करावा. सो जनरली काय होतं सणांमध्ये, स्पेशली दिवाळीमध्ये आपण भरपूर फराळ केला जातो. वर्षातून एकदाच आपण इतका सारा फराळ म्हणजे करतो एकत्र, ते पण, तर त्यामुळे भरपूर खाल्लं पिल्लं जातं. दिवाळीची तयारी असते, त्यामुळे दिवाळीच्या आधीपासूनच आपली झोप जी आहे ती कमी झालेली असते. सणांमध्ये सुद्धा आपली झोप जी आहे ती कमी होते आणि त्याच्यामध्ये सणांमध्ये आपल्याला स्ट्रेससुद्धा जास्त वाढतो. हे आणलं की नाही, ते आणलं की नाही, ह्याच्याकडे जायचं आहे, त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे, असे अनेक गोष्टी आपल्या मनात असतात आणि त्यामुळे आपले जे एन्झायटी लेवल्स असतात आणि स्ट्रेस लेवल्स जे असतात ते थोडेसे वर गेलेले असतात. आणि जनरली आपण असं पाहतो की दिवाळी येण्यापूर्वी बरेचसे जे पेशंट्स आहेत ते वॉकला जाणं त्यांचं ऑटोमॅटिकली थांबतं, कारण other things take priority. In short काय तर सण असला आणि स्पेशली दिवाळीसारखा मोठा सण असेल तर आपल्या प्रायोरिटीज ह्या चेंज होतात आणि आपलं रोजचं वॉकिंग, रोजचं रुटीन जे आहे ते आपलं सगळं गडबडतं. आणि ह्या सगळ्याचा इफेक्ट असा होतो की आपलं कधीकधी ब्लड प्रेशर आहे ते हाय होतं, डायबिटीज जर असेल तर शुगर लेवल्स हाय होतात. आणि एक एकदा काय होतं की पेशंट्सना एन्झायटी आणि स्ट्रेस आणि लॅक ऑफ स्लीप ह्या तीन गोष्टींमुळे इतका असा म्हणजे काही वेगळाही त्रास होऊ शकतो. म्हणजे कुणाकुणाला कधी कधी छातीत दुखल्यासारखं होतं किंवा खूप छातीत असं टाईटनेस फील व्हायला लागतो, मानेभोवती, गळ्याभोवती, इकडे शोल्डर्सच्या इकडे टाईटनेस फील व्हायला लागतो. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या पोस्ट दिवाळी ह्या दिसून येतात.
आणि हे फक्त आम्हाला OPD बेसिसवरती दिसून येत नाही, तर इवन आपला रिसर्चसुद्धा असं दाखवतं की दिवाळीनंतर किंवा दिवाळी म्हणण्यापेक्षा सणानंतर एका आठवड्यामध्ये जेव्हा आपण एक आठवडा आपलं रुटीन जे आहे ते फॉलो करत नाही किंवा Health गोल्स जे आपले आहेत ते आपण फॉलो करत नाही, तर ॲटलिस्ट 30 to 40% triglycerides किंवा कोलेस्ट्रॉल लेवल्स हे जे आहेत हे स्पाइक्ड अप झालेले दिसतात. तर रिसर्चमध्ये सुद्धा हे त्यांनी पाहिलेलं आहे. सो वन वीक जरी आपण आपलं रुटीन फॉलो केलं नाही किंवा आपण ओव्हर इटिंग केलं, आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी ठेवली नाही, तर आपलं कोलेस्ट्रॉल लेवल किंवा आपलं ब्लड प्रेशर लेवल जे आहे ते हाय होऊ शकतं. पण मग आता कोलेस्ट्रॉल असेल, शुगर असेल किंवा BP असेल, हे आपण कधी चेक केलं पाहिजे आणि म्हणजे कोणी चेक केलं पाहिजे? बेसिकली सगळ्यांनाच BP check करायची गरज आहे का? सगळ्यांनाच डायबिटीस म्हणजे शुगर लेवल्स चेक करायची गरज आहे का? तर सगळ्यात आधी म्हणजे जे पेशंट्स ज्यांना डायग्नोज्ड आहेत ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज, अशा पेशंट्सनी पोस्ट दिवाळी चेकअप हे केलं पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगेनच आता की कोणत्या कोणत्या टेस्ट केल्या पाहिजे आणि त्या कधी केल्या पाहिजेत. कारण बऱ्याचदा काय होतं की पेशंट्सना असं वाटतं की आपण खूप जास्त खाल्लं आहे आणि आपलं कोलेस्ट्रॉल वाढलं असेल, तर ते लगेचच within a week's time जाऊन चेक करतात. तर त्याच्यामध्ये काय होतं की राईट पिक्चर दिसत नाही. तर टेस्ट करणं गरजेचं आहे, पण त्याच्याबरोबरच ते राईट टाईमला चेक करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिलं जे आहे ते आपल्याला ब्लड प्रेशर चेक करायचं आहे, स्पेशली those people ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, ज्यांना गोळ्या सुरू आहेत, अशा पेशंट्सने ब्लड प्रेशर हे फॉलोईंग वीकमध्ये लगेच तुम्ही चेक करू शकता. म्हणजे ह्या आठवड्यामध्ये तुम्ही ब्लड प्रेशर मॉनिटरिंग सुरू करू शकता. तर ब्लड प्रेशर हे कसं घ्यायचं, तर एका रिडिंगवरती तुम्ही कोणताच निष्कर्ष काढायचा नाही आहे. पहिलं रिडिंग एक घेतलं, समजा आज पहिलं रिडिंग घेतलं, तर उद्या किंवा 2 दिवसांनी पुन्हा दुसरं रिडिंग घ्यायचं. असं एका आठवड्यातून तुम्ही किमान 3 रिडिंग्स तरी घेतले पाहिजेत. आणि जेव्हा तुम्ही ब्लड प्रेशर घेता तेव्हा एका गोष्टीच्या म्हणजे काळजी घ्यायची की आपण ब्लड प्रेशर जे आहे ते सकाळी उठल्यानंतर घेतलं पाहिजे. ब्रेकफास्ट करण्याच्या आधी किंवा चहा घेण्याच्या आधी आपण आपलं बीपीचं रिडिंग हे चेक केलं पाहिजे. एकच वेळ ठेवली पाहिजे, आयदर सकाळची किंवा संध्याकाळची. आयडियल असेल सकाळी, पण अगदी सकाळी नसेल जमत तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही ब्लड प्रेशर घेऊ शकतात. पण अगेन सेम थिंग फॉलोज की संध्याकाळच्या चहा घेण्यापूर्वी किंवा संध्याकाळचा काही small breakfast, sorry, small snack घेण्यापूर्वी हे आपलं ब्लड प्रेशर जे आहे ते चेक केलं पाहिजे, एकच वेळ ठेवली पाहिजे. तर वीकमध्ये थ्राईस तरी तुम्ही हे चेक रिडिंग्स घेतले पाहिजेत आणि हे 3 रिडिंग्स जर कंटिन्युअसली तुमचे असे दिसत असतील की कन्सिस्टंटली हाय आहेत, तर डेफिनेटली तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन ते रिझल्ट्स किंवा ते रिडिंग्स घेऊन डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही जाऊ शकता आणि त्याच्या पुढे मग डॉक्टर्स तुम्हाला जे काही असेल ते पुढचं सांगतील. म्हणजे तुम्हाला गोळीचा डोस सजेस्ट करायचा आहे का फक्तच lifestyle चेंज करून ते मॅनेज करायचं आहे, हे सगळं तुम्हाला डॉक्टर गाईड करतील पुढे. सो बीपी जे आहे ते फॉलोईंग वीकमध्ये तुम्ही चेक करू शकता. ओके, नेक्स्ट आहे फास्टिंग शुगर. तर आता शुगर ज्यांना ऑलरेडी डायग्नोज डायबिटीज आहे किंवा ज्यांचं बॉर्डर लाईन असतं शुगर लेवल्स, अशा लोकांनी शुगर लेवल्ससुद्धा हे चेक केले पाहिजेत. पण not immediately after the festival. तर 7 ते 10 दिवसानंतर तुम्ही शुगर लेवल्स ह्या चेक केल्या पाहिजेत. म्हणजे आता आपण जर म्हटलं की लास्ट वीक जो होता तो दिवाळीचा आठवडा होता, तर ह्या वीक एंड, आता हा वीकेंड आलेला आहे या वीकचा, सॅटर्डे आहे आज, तर तुम्ही आज ते पुढच्या 2 दिवसामध्ये तुम्ही ब्लड शुगर लेवल्स चेक करू शकता. तर that will be the right picture. म्हणजे ह्याच्या आधी जर शुगर लेवल्स चेक केल्या असतील तर कदाचित तुम्हाला एक राईट पिक्चर मिळणार नाही, किंवा तुम्ही ह्याच्यानंतर खूप दिवसानंतर जर चेक केलीत, म्हणजे पुढच्या आठवड्यात किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात चेक केली, तर कदाचित एक right picture because of Diwali तुमचं काय इफेक्ट त्याचा झालाय दिवाळीचा किंवा दिवाळीच्या इटिंगवरचा, ते तुम्हाला लक्षात येणार नाही. तर आत्ता ही जी वेळ आहे ही चांगली वेळ आहे, म्हणजे आजपासून ते पुढे एक 2-3 दिवसामध्ये तुम्ही तुमचं फास्टिंग शुगर्स लेवल्स तुम्ही चेक करू शकता. नेक्स्ट टेस्ट आहे ती लिपिड प्रोफाईल. तर लिपिड प्रोफाईलमध्ये कुणाला टेस्ट करायला पाहिजे? तर लिपिड प्रोफाईल बेसिकली ज्यांना हार्ट डिझिजेस आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी कोलेस्ट्रॉल लेवल्स त्यांचे हाय होते आणि ज्यांचे कोलेस्ट्रॉल लेवल्स बॉर्डर लाईन होते, असे काही जर पेशंट्स असतील किंवा जर तुम्ही पेशंट नसाल पण तुमची फॅमिली हिस्ट्री खूप स्ट्रॉंग आहे हार्ट डिझिजेससाठी, असं जर काही सीन असेल तर मात्र तुम्हाला कोलेस्ट्रॉल लेवल्स हे चेक केले पाहिजेत. पण कधी चेक केले पाहिजेत? तर आत्ता चेक करून त्याचा फायदा जास्ती होणार नाही आहे. कोलेस्ट्रॉल लेवल्स हे सणानंतर आपण 2 आठवड्याने चेक करायला सांगतो. ओके, सो आता अजून 2 आठवडे झालेले नाही आहेत दिवाळी संपून, तर नेक्स्ट वीकेंडला तुम्ही बेसिकली हे लिपिड प्रोफाईल तुम्ही करू शकता. आणि नेक्स्ट वीकेंडला केल्यावरती तुम्हाला जर त्याचे रिझल्ट्स जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडे हाय झालेत किंवा थोडे चेंज झाल्यासारखे तुम्हाला जाणवत आहेत तुमच्या लास्ट रिझल्ट्सच्या कम्पॅरिझनमध्ये, तर definitely you will have to see the doctor again आणि त्यांच्या गायडन्सखाली पुढचं काय असेल ते आपण करायला पाहिजे. सो BP आपण म्हटलं आपल्याला विदिन अ वीक्स, म्हणजे आफ्टर अ वीक्स टाईम करू शकतो आपण. फास्टिंग शुगर म्हटली जी आपण 10 दिवसामध्ये करू शकतो आणि लिपिड प्रोफाईल 2 वीक्स टाईममध्ये. पुढच्या काही टेस्ट आहेत, ECG आहे, इको आहे किंवा स्ट्रेस टेस्ट आहे. आता इको, स्ट्रेस टेस्ट आणि आपलं ECG ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या खूप स्पेसिफिक टेस्ट आहेत. ह्या म्हणजे जे पेशंट्स नाही आहे, ज्यांचं ऑलरेडी हार्ट डिझीज डायग्नोज झालेलं नाही आहे, अशा पेशंट्सना अशा लोकांना ही करणं गरजेचं इतकंसं नाही आहे. पण जर तुम्ही पेशंट असाल आणि तुमचा जर लाईक तुम्हाला काही त्रास झाला असेल ह्या काळामध्ये, तर डेफिनेटली तुम्हाला ECG, 2D आणि स्ट्रेस टेस्ट हे तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. इनफॅक्ट बऱ्याचशा पेशंट्सना, not patients I would say, बऱ्याचशा इंडिव्हिज्युअल्सना सणानंतर पोस्ट फेस्टिवल काहीतरी असा त्रास होतो. म्हणजे कुणाला चेस्ट पेन जाणवतं, कुणाला चेस्ट हेवीनेस जाणवतं. आता जनरली काय होतं की भरपूर फराळ खाल्ला असतो, भरपूर आपण खाणंपिणं आपलं चेंज झालेलं असतं, इकडे जा तिकडे जा झालेलं असतं. तर अशा वेळेस ॲसिडिटी होण्याची खूप जास्त चान्स असते आणि त्यामुळे ॲसिडिटीमुळे सुद्धा हे जे चेस्ट पेन आहे किंवा चेस्ट हेवीनेस आहे हे असं होऊ शकतं because of acidity. पण जर असं फील झालेलं आहे किंवा फील होत आहे तर तुम्ही ECG करू शकता, डॉक्टरांचा संपर्क करून ECG एक करून घेऊ शकता आणि 2D echo पण तुम्ही चेक करू शकता. So individuals, normal individuals, but त्यांना जर असा काही त्रास होत असेल तर फक्तच ॲसिडिटी आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष कम्प्लिटली करण्यापेक्षा डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ह्या स्पेसिफिक हार्ट स्पेसिफिक टेस्ट ज्या आहेत ह्या करून घेऊ शकतो. इनफॅक्ट असंही एका रिसर्चमध्ये पाहिलं आहे की आफ्टर फेस्टिवल्स एमर्जन्सी वॉर्ड्समध्ये किंवा एमर्जन्सीमध्ये बरेचसे पेशंट्स जे आहेत हार्ट पेशंट्स हे खूप जास्त केसेस वाढतात, असंही आपण बघितलेलं आहे रिसर्चमध्ये. आणि म्हणूनच जर असा काही त्रास नॉर्मल इंडिव्हिज्युअल अदरवाईज नॉर्मल आहात आणि असं जर काही त्रास होत असेल तर definitely you can do these tests, म्हणजे हा हार्ट स्पेसिफिक टेस्ट. आणि जर ऑलरेडी तुमचं जर तुम्हाला BP, diabetes आणि हाय कोलेस्ट्रॉल असेल तर तुम्ही बाकीच्या टेस्ट ह्या रुटीन चेकअपमध्ये करून घेऊ शकता. इनफॅक्ट असंही आपण पाहतो की सेकंड इम्पॉर्टंट पॉईंट बेसिकली हा आहे की जरी आपलं ह्या काही ज्या आपल्या काय त्याला म्हणतात, ह्या सगळे जे पॅरामीटर्स आहेत, हे सगळे पॅरामीटर्स जरी हाय झाले असले तरीसुद्धा जर आपण आपलं रुटीन हे पुन्हा सेट केलं किंवा जितक्या लवकर आपण आपलं रुटीन सेट करू तितका कमी स्पाईक आपल्याला आपल्या रिझल्ट्समध्ये दिसू शकतो. सो रुटीन सेट करणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर रुटीन कशी सेट करावी पुन्हा? तर पुन्हा रुटीन सेट करण्यासाठी कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. म्हणजे आता आपण इतके दिवस आपण काही भरपूर खाल्लेलं आहे आणि आता म्हणून ते सेट होण्यासाठी किंवा त्याला कॉम्पन्सेट करण्यासाठी आपण क्रॅश डाएट करावा किंवा 2 मील स्किप करावे, असा काही टोकाचा असा काही म्हणजे निर्णय घेऊ नये. बेसिकली रुटीन सेट हे आपण पुन्हा ग्रॅज्युअली करायला हवं. ओके, सो रुटीन सेट करण्यासाठी स्टेप 1 आहे की रिस्टार्ट your movement. म्हणजे तुम्ही जर आता जिम किंवा तुम्ही जर आता वॉकला गेलेला नसाल बरेच दिवसात, तर हळूहळू पुन्हा आपण वॉकला जायला सुरू करू शकतो. डायरेक्टली जिम हिट करून खूप जास्त वजन उचलायला पाहिजेत किंवा खूप जास्त पळायला पाहिजे असं नाही. तर जेव्हा आपण एक्सरसाइज पुन्हा चालू करू तेव्हा आपण हळूहळू एक्सरसाइज पुन्हा चालू करू. जर तुम्ही एका आठवडा किंवा 10 दिवसाच्या वर एक्सरसाइज थांबवला असेल तर 20 मिनिट्सपासून पुन्हा सुरू करा. 20-30 minutes of light intensity एक्सरसाइजपासून सुरू करा आणि हळूहळू तो घेऊन जाऊन आपण पुन्हा आपल्या पहिल्याप्रमाणे जसं आपण जे whatever we use to do before, काही जे आपण करायचो पहिल्यांदा 45 असेल, 50 मिनिट्स ऑफ वॉक असेल, तो पुन्हा आपण तिथपर्यंत आपण नेऊ शकतो. पण ग्रॅज्युअली करायला पाहिजे. आणि ग्रॅज्युअली करताना आपल्याला हे नाही विसरायला पाहिजे की चालू करण्यापूर्वी एक्सरसाइज, लाईट स्ट्रेचिंग किंवा वॉर्मअप हे करणं गरजेचं आहे. कारण आपण खूप दिवस एक्सरसाइज नाही केलेला आहे आणि आता इमिजिएटली एक्सरसाइज करणार आहोत तर तो डायरेक्टली स्टार्ट करणं हे अतिशय डेंजरस राहील, म्हणून आपण हे करू नये. ओके, सेकंड पॉईंट असा राहील की रिसेट your food. म्हणजे आता बरंचसं फराळाचं खाणं झालं असेल, बाहेर इकडे तिकडे खाणं झालं असेल, तर आता एक आठवडा झालाय आणि त्यामुळे आता आपण बंद करून हळूहळू आपण पुन्हा आपल्या जो आपला आहार आहे त्याला आपण रिसेट केलं पाहिजे. लो सॉल्ट, ॲक्च्युली फराळ जर तुम्ही पाहिलात तर मोस्ट ऑफ the items हे तळलेले आहेत. जे खारे आयटम्स आहेत त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कधी कधी जास्त असू शकतं. जर आपण बाहेरचं विकतचं जर काही घेतलं असेल, खाल्लं असेल, तर त्याच्यामध्ये तर मिठाचा आणि साखरेचा आणि ह्याचा तर काही म्हणजे त्यांना हेच नसतंच बेसिकली. काही आपल्याला प्रमाण किती वापरलंय आणि किती क्वांटिटी आपण घेतोय हे लक्षात येत नाही आपल्याला.
घरातला फराळ एक वेळ थोडा तरी भरा, because you know की तुम्ही काय घातलंय, तुम्ही ते तेलात तळलंय, रिफाईंड ऑइलमध्ये तळलंय का डालड्यात तळलंय, so you know all these things. आणि त्यामुळे तुम्हाला घरातला फराळ थोडी it's better. पण आता तो म्हणजे एक आठवडा झालाय, सो राहिलेला फराळ आता बास करायला हवा आहे खरं सांगायचं तर. आणि आता आपल्या भाज्या असतील, डाळ भात, सिम्पल डाएट ह्याच्याकडे आपल्याला पुन्हा टर्न केलं पाहिजे. वॉटर आणि फ्रूट इंटेक्स जे आहेत हे वाढवलं पाहिजे, so that it becomes easy to reset our routine परत. आणि बऱ्याचदा काय होतं की म्हणजे ह्या सगळ्या ज्या फेस्टिवलच्या गडबडीमध्ये बरेचसे पेशंट्स जे आहेत ते मेडिसिन्स घेणं त्यांचं चुकलेलं असतं. बीपीची मेडिसिन असेल किंवा शुगरची असेल, तर अशा वेळेला काय वाटतं की आपल्याला आपण आता 2 दिवस चुकवलंय, 4 दिवस चुकवलंय, तर आपण एखादी एक्स्ट्रा गोळी घेऊन कॉम्पन्सेट करू, असं कोणाच्या तरी डोक्यात येऊ शकतं आणि येतच ते बेसिकली, कॉम्पन्सेट करण्यासाठी एखादं एक्स्ट्रा घेऊया म्हणून हे डोक्यात येतं बऱ्याचशा लोकांच्या. तर हे करणं चुकीचं राहील. कॉम्पन्सेट करण्यासाठी मेडिसिन्स जास्तीची घेणं गरजेचं नाही आहे, बट it is important की तुमच्या ज्या काही प्रिस्क्राईब मेडिसिन्स होत्या त्या पुन्हा तुम्ही आता रेग्युलरली घ्यायला सुरू केल्या पाहिजेत. So do not double the dose. तुम्ही डोस डबल करू नका, तुम्ही कंटिन्युअसली घ्यायला पुन्हा सुरू करा, कन्सिस्टंट राहा तुमच्या मेडिकेशनसाठी. चौथी इम्पॉर्टंट गोष्ट अशी असते की आपलं स्लीप जे डिस्टर्ब झालंय ते आपण पुन्हा आता त्याला पुन्हा रिसेट केलं पाहिजे. So fix your sleeping time, म्हणजे आपल्या झोपायची टाईम जी आहे ती आता आपण पुन्हा फिक्स केली पाहिजे. लेट नाईट स्क्रीन्स असतील किंवा लेट नाईट्स बाहेर जाणं असेल, आता एक आफ्टर अ वीक्स टाईम हे आता आपण बंद केलं पाहिजे आणि मिनिमम 7 ते 8 तास झोप जी आहे ती आपण घेतली पाहिजे. तुम्ही कार्डियक पेशंट्स असाल तर कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट किंवा कार्डियक रिहॅब टीमला तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यांना पण तुम्ही म्हणजे सांगू शकता की मला पुन्हा रिस्टार्ट करायचं आहे, तर तुम्ही आम्हाला मदत करा. आणि I am sure cardiac rehab team जी आहे ती तुम्हाला डेफिनेटली रिस्टार्ट करण्यामध्ये मदत करेलच. आणि मेडिकेशन्स वगैरे जर काही रिव्ह्यू करायचे असतील तर आपल्या डॉक्टरांचं फॉलोअप घ्यायला तुम्ही कन्सल्ट करायला अजिबात विसरू नका ह्या पॉईंटमध्ये. सो लाईक दिस, कोणत्या टेस्ट करायला हव्या आहेत? तर बेसिकली टेस्ट करायला हव्या आहेत तुम्हाला ब्लड प्रेशरची टेस्ट, जी मी ॲक्च्युली पुन्हा रिपीट करते कारण मला इथे नंबर ऑफ व्ह्युअर्स आपले आत्ता वाढलेले दिसत आहेत आणि आधी ते जॉईन नव्हते, म्हणून मी सगळ्यांच्याच बेनिफिटसाठी पुन्हा हा पॉईंट रिपीट करते की कोणत्या टेस्ट केल्या पाहिजेत? तर टेस्ट केल्या पाहिजेत, तुमच्या बीपी टेस्ट केलं पाहिजे within a week's time, 3 times a week तुम्हाला चेक केलं पाहिजे. त्यानंतर शुगर लेवल्स तुम्हाला चेक केल्या पाहिजेत आफ्टर 7 to 10 days. आणि then तुम्हाला पाहिजे चेक करायला cholesterol, that is your lipid profile. Lipid profile तुम्हाला 2 वीक्समध्ये हे केलं पाहिजे. आणि तुम्हाला जर काही त्रास होत असेल, that means if you had any kind of chest pain किंवा तुम्हाला चेस्ट टाईटनेस फील होत आहे, तर जस्ट don't assume की हे ॲसिडिटी असेल. ECG, 2D ह्या गोष्टी ज्या आहेत, हार्ट स्पेसिफिक ज्या टेस्ट्स आहेत, त्या आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ह्या करून घेतलेल्या कधीही चांगल्या. आणि the best part would be to restart your routine. Restart करा. रिस्टार्ट करण्यासाठी फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवा, हळूहळू वाढवा. अगदीच टोकाचं जिमला जाऊन वजनं उचलू नका, पण हळूहळू रिस्टार्ट करा. आणि त्याच्यानंतर खाणं पिणं म्हणजे डाएट पुन्हा लाईट डाएट सुरू करा. क्रॅश डाएट्स करायची गरज नाही आहे, but you start eating right आणि nutritious food again. Skipping of the meals करू नका. ब्रेकफास्ट किंवा कोणतंही मील जे आहे हे स्किप करू नका. आणि टेस्टिंग फक्त एकदाच करा, पुन्हा पुन्हा करत राहू नका. कारण टेस्टिंग जर करायचं असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं, जो वेळ काळ मी तुम्हाला दिला की लाईक कोणतं टेस्टिंग कधी करायचं, ह्याप्रमाणे जर तुम्ही एकदाच करा. Do not panic. वाढलं असेल तरीसुद्धा पॅनिक करू नका, कारण जर वाढलं असेल तर आपल्याला ते कंट्रोल करता येतं आणि डॉक्टरांच्या मदतीने, कार्डियक रिहॅब स्पेशलिस्टच्या मदतीने तुम्ही ते पुन्हा आपले लेवल्स जे आहेत हे नॉर्मलवरती आणू डेफिनेटली शकता. सो असाच हा आपला आजचा हा काइंड ऑफ जो सेशन होता तो काइंड इथेच माझ्याकडून इथेच संपतोय. पण लाईक तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता and I will answer you back. Okay, मला एक प्रश्न आला होता. एक होता की हां, येस, असं विचारतायत एक जण आपल्याला की जर माझं बीपी नॉर्मल असेल तर मला पुन्हा बीपी चेक करायला हवं का? तर जनरली काय असतं की बीपी तुमचं, तुम्ही जर डायग्नोस्ड बीपी पेशंट आहात, तुमच्या गोळ्या चालू आहेत आणि जर तुम्ही म्हणजे बीपीचे पेशंट आहात तर तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. तुम्ही जर बीपीचे पेशंट नाही आहात तर it's okay, पण तुम्ही बीपीचे पेशंट आहात आणि तुमचं जरी कंट्रोल्ड असेल बीपी तरीसुद्धा तुम्हाला फॉलोईंग वीकमध्ये बीपी हे चेक केलं पाहिजे. कारण because हे सगळं डिस्टर्ब झालेलं आहे, आपलं स्लीपिंग पॅटर्न असेल किंवा स्ट्रेस लेवल्स हाय झाले असतील, फिजिकल इनॅक्टिव्हिटी कमी झाली असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे बीपी हे वाढू शकतं. सो तुम्हाला सुद्धा हे चेक करणं गरजेचं आहे.
आणखीन काही दिसतंय का मला इकडे काही मेसेजेस? तुम्ही सुद्धा मला काही असेल तर इकडे सुद्धा पाठवू शकता, मी काही चेक करतेय. ओके, हां, एका आठवड्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढू शकतं का असं विचारतायत एक जण. सो येस, एका आठवड्याच्या ओव्हर इटिंगमुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. मी जसं सांगत होते की कोलेस्ट्रॉल लेवल्स, ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्ट्रॉल लेवल्स हे 30%पर्यंत वाढू शकतात एका वीकच्या ओव्हर इटिंगमध्ये. That's the research, आपल्याला स्टडीज असं दाखवतात. सो त्यामुळे कोलेस्ट्रॉल लेवल्स चेक करणं गरजेचं आहे if you are already known person की ज्यांचं कोलेस्ट्रॉल लेवल हाय राहतं आहे किंवा बॉर्डरलाईन राहतं आहे, तर तुम्हाला सुद्धा हे चेक करणं गरजेचं आहे, कारण एका आठवड्याच्या ओव्हर इटिंगमध्ये सुद्धा आपले लेवल्स जे आहेत हे वेरी करू शकतात. ओके, आणखीन काही प्रश्न असले तर तुम्ही प्लीज टाईप करा and I kind of get back. Okay, fine. मला वाटते तितकेच प्रश्न होते. सो आपण आपला आजचा सेशन इथेच संपवू, पण आम्ही जस्ट फॉर हार्टतर्फे आपल्याला दररोज दररोज भेटतो, 4 वाजता लाईव्ज असतात, वेगळ्या वेगळ्या Experts आपल्यासमोर येतात आणि आपल्याला काही इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करतात. सो प्लीज हे सगळे सेशन्स तुम्ही लाईव्ह अटेंड करत राहा, तुमचे प्रश्न विचारत राहा आणि प्रश्नांची उत्तरं घेत राहा. ओके, एक प्रश्न आला आहे मला इकडे, नॉर्मली बीपी चेक कधी करणे गरजेचे आहे, म्हणजे बट नॉर्मल होतो. Okay, so normally BP check हे जसं मी सांगितलं, ह्याच्यानंतर दिवाळीनंतर एका आठवड्यामध्ये चेक करणं गरजेचं आहे. जसं आता दिवाळी मागच्या आठवड्यात संपली तर ह्या आठवड्यात तुम्ही चेक केलं असेल तर व्हेरी गुड, आणि जर ते नॉर्मल आहे तर it's very good. पण तुम्ही जर दिवाळीच्या आधी बीपी चेक केलं असेल आणि तुम्ही आत्ता जर बीपी चेक केलेलं नाही आहात आणि if you are a BP patient, म्हणजे तुम्ही गोळ्या वगैरे घेताय किंवा तुम्हाला बॉर्डरलाईन बीपी आहे, तर तुम्हाला ह्या वीकमध्ये पुन्हा चेक करणं गरजेचं आहे. That is what मी तुम्हाला आत्ता म्हणत होते की जरी बीपी नॉर्मल असलं पूर्वी तरी आत्ता चेक करणं गरजेचं आहे. सो लाईक that. आणि बीपी नॉर्मल जर आत्ता, आणि जसं मी सांगितलं की बीपीचं एकच रिडिंग बघून चालणार नाही आहे, बीपीचे तुम्हाला मिनिमम 3 रिडिंग्स हे घेतले पाहिजेत. ते तुम्ही आयदर ऑल्टरनेट डेज घ्या किंवा मग आठवड्यातून 3दा घ्या तरीसुद्धा चालेल. So at least 3 readings in a week तुम्ही घेऊन पाहिले पाहिजेत. कन्सिस्टंटली हाय असतील तर डॉक्टरांना अप्रोच करा, किंवा जर नॉर्मल असतील तर it's well and good, not an issue. Okay, so तोच I think last question होता. आणखीन काही असेल तर ताई मला.
ठीक आहे. व्हेरिकोजसाठी काही तरी उपाय सांगा. व्हेरिकोज वेन्स जर असेल तर डेफिनेटली तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला स्वतः प्रत्यक्षात आणि पाहिलेलं नाही आहे, तुमची कंडिशन मला इतकी माहिती नाही आहे, पण तरीसुद्धा मी एक जनरल गोष्ट तुम्हाला सांगू शकते. व्हेरिकोज वेन्ससाठी तुम्हाला चालणं, वॉकिंग करणं आणि एक्सरसाइज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि चालताना जर पाय दुखत असतील तर जितकं जमतंय तितकं आपण चालू शकतो आणि मग थांबणं, दुखणं कमी झालं की पुन्हा चालणं, असं ते आपण ट्रेन करू शकतो वॉकिंग. आणि अशा प्रकारे तुम्हाला फिजिकली ॲक्टिव्ह राहता येईल. पण व्हेरिकोज वेन्स असतील तर ते बसून राहणं it's not good. तुम्हाला ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. वॉकिंगचं ट्रेनिंग हे घेतलं पाहिजे जर पाय दुखत असतील तर. म्हणजे कधी कधी व्हेरिकोजमध्ये खूप पाय दुखतात आणि चालता सुद्धा येत नाही.